त्याचबरोबर आमच्या भागातील एक टायगर सत्ताभाई, आपण या ठिकाणी आला, आपलेही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. आगतम. ड्रायव्हरांना विनंती, गाड्या एका बाजूला लावायचे. तानाजी भाऊंच्या गाडीच्या ड्रायव्हरला विनंती, गाड्या पण एका बाजूला लावायचे. हो, हलकी बाजूला चालव. या दादा, वकील साहेब, येऊ दे पटपट पटपट. हो, हलकी बाजूला. मंचावरती आगमन होतंय. धन्यवाद. आदरणीय तानाजी भाऊ जाधव यांचं आगमन होत आहे. आणि अनिकेत भाऊ भिडे आपण या ठिकाणी उपस्थित झाले. हो, हलकी बाजूला झालं. हो. हलकी बाजू. सत्ताबाई यावर. अहो, संयोजक आहेत, माईकला थोडं समजून घ्यायचं या. अहो, असं काही नवीन आहे तुम्ही. अखिल भारतीय बैलगाडी संघटने सर्व पदाधिकारी आपणही वरती यायचं. या असं सकाळ थोडी नवीन पोरात समजून घ्या. खऱ्या अर्थानं एक सन्मान होतोय.
मोबाईल.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शॉर्ट बनवा खाली.
अनेक युवकांचं एक आदर्श व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाने लाखो युवकांची मने जिंकली आणि सर्वांना मायेचा हात दिला, अशा आपल्या सर्वांचे लाडके टायगर ग्रुपचे सर्वे सर्वा आदरणीय तानाजी भाऊ जाधव होय. आणि याच तानाजी भाऊंचा सन्मान होतोय. भाऊ, ही जी भूमी आहे ती संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या पदस्पर्शाने भूमी, पवित्र भूमी आहे आणि याच पवित्र पावन भूमीमध्ये आपला सन्मान होतोय. खऱ्या अर्थानं आपण एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहात आणि आपला या मातीमध्ये सन्मान होतोय. सन्मान आदरणीय सचिन दादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून हे आजचं भव्य दिव्य असं मैदान आहे. मी सचिन चव्हाण आपणास निवेदन करतो की आपण या ठिकाणी भाऊंचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा आहे.
Phaltan तालुका बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी, त्या बाउन्सरला सांगा की आम्ही पदाधिकारी आहोत तरच या. हा. किंवा यादव सर येत आहेत, सरांना हात करा. सगळी कमिटीवरती या. यादव सर, बाउन्सर सर सांगतील हे, त्यांना वरती घ्यायचं.
करून बसायची वेळ आली. तोडली त्याची सगळी.
त्याचबरोबर भाऊंच्या खांद्याला खांदा लावून अविरतपणे काम करणारे आपल्या सर्वांचे लाडके अनिकेत भाऊ यांचाही या ठिकाणी या मातीतला सातारी फेटा देऊन सन्मान होतोय. मी या ठिकाणी आदरणीय सचिनदादा चव्हाण आपणास निवेदन करतो की आपण आदरणीय आदरणीय भाऊंचा, दोन्ही भाऊंचा या ठिकाणी आपण एकत्रित सन्मान करावा. कारण खऱ्या अर्थानं आमच्या सचिन दादांना भाऊ आपण मोठी ताकद देत आहे आणि अशी ताकद सचिन दादांना द्या, कारण सचिन दादांनी खूप युवक कमावलेले आहेत आणि सर्वसामान्यांसाठी हा सचिन धावून जातोय. आणि खऱ्या अर्थानं सचिन दादांच्या वतीनं दोन्ही भावांचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी तानाजी भाऊ आणि अनिकेत भाऊ यांचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्या होत्या. ओके, धन्यवाद. अनिकेत भाऊंचाही या ठिकाणी सचिन दादांच्या वतीनं सन्मान होतोय. ओके, धन्यवाद.
त्याचबरोबर भाऊंच्या बरोबर आलेले आदरणीय राहुलजी इवरे साहेब, सॉरी, राहुलजी मडणे साहेब यांचा सन्मान आपण करावा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भाऊंच्या बरोबर आलेले टायगर संभाजी बापू होनमजी, राहुल भाऊ मडणे, सचिन भाऊ शिंदे, बबलूभाई पठाण, अकिकभाई शेख, वैभवजी रसाळ, कृष्णेजी शैलेश तावरे भाऊ हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर आमचे सद्दाम भाई हे या ठिकाणी उपस्थित झाले. सद्दाम भाईंचंही सहर्ष स्वागत आहे. पवार भाऊंचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. भाऊ, ही जी छोटी कन्या आहे, एक बैलगाडी क्षेत्राला ज्यांनी भाऊ, ज्यांनी बैलगाडी क्षेत्राला एक कमी वेळात चांगली ओळख करून दिली, ते कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांची कन्या अंकुरण हिचा आज पहिला वाढदिवस आहे. त्यांच्या पत्नी या ठिकाणी, वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अंकुरणचा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी सर्वांना विनंती करतो की, सर्व सन्मान्य अतिथींना विनंती करतो की आपण अंकुरणचा वाढदिवस साजरा करूया आणि आमच्या तमाम बैलगाडी मालकांच्या, बैलगाडी चालकांच्या वतीनं अंकुरांना तिच्या भावी आयुष्यासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया. या सूचना पुढे. तुम जिओ हजार साल, साल के हो 50,000. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र पावन भूमीमध्ये हा वाढदिवस, अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर हिचा वाढदिवस संपन्न होतोय. आपण सर्वांनी तिला शुभेच्छा द्यायच्या आहेत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ankuran, happy birthday to you, may God bless you. भाऊंच्या वतीनं तिला या ठिकाणी केक भरवला जातोय आणि भाऊंचे आशीर्वाद अंकुरणसाठी प्रेरणादायी आहेत. ओके, धन्यवाद. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. मी अनिकेत भाऊ घुले, एक महाराष्ट्रातील युवकांसाठी एक प्रेरणास्थान असलेलं एक व्यक्तिमत्व आदरणीय अनिकेत भाऊ घुले आपणास निवेदन आहे, आपण व्यक्त व्हायचं.
पवार साहेब ती वायर स्टेजवरती केक उचला तो. स्वराज्याचे निर्माते, अखंड हिंदुस्थान दैवत छत्रपती शिवरायांना या शुभदिनी वंदन करून आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट केसरी वर्ष पहिलं या ठिकाणी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन आमच्या अत्यंत जीवाभावाचे सहकारी, या भागामध्ये ज्यांनी युवा सेना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं असे आमचे मित्र सचिन भाऊ चव्हाण यांच्या खरं तर नेतृत्वाखाली आज हा एवढा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना, खऱ्या अर्थानं हा सोहळा संपन्न होत असताना ज्यांनी बैलगाडा शर्यतीला एकदम एक वेगळ्या उंचीवरती नेण्याचं काम केलं, सातत्यानं बैलगाडा शर्यत ही चांगल्या पद्धतीनं तिचं नाव लौकिक झालं पाहिजे असा नेहमी ज्यांच्या मनामध्ये ध्यास असायचा, विचार असायचा, असे रणजितदादा निंबाळकर यांचं देखील या ठिकाणी आपल्या सर्वांना स्मरण झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आज खऱ्या अर्थानं अंकुरणचा वाढदिवस आणि तो वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळालं. मी अंकुरणला टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीराव जाधव आणि समस्त टायगर ग्रुपच्या वतीनं, समस्त बैलगाडा शौकीनांच्या वतीनं, इथे जमलेल्या प्रत्येकाच्या वतीनं मी अंकुरणला या ठिकाणी खूप खूप आशीर्वाद देतो. तिची उदंड अशी निरोगी आयुष्य लाभू दे, तिची प्रचंड प्रगती होऊ दे आणि तिला आपल्या सर्वांचा आशीर्वाद येणाऱ्या काळात खूप मोलाचे राहतील. आपण सर्वांनी एक चांगले आशीर्वाद, चांगली साथ या कुटुंबाला द्यावी अशी देखील मी विनंती करतो. आणि ज्यांनी हा सोहळा, आज देखणा सोहळा ज्यांनी या ठिकाणी संपन्न केला त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सचिन भाऊच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असणारे त्यांचे सर्व सहकारी त्यांचे देखील धन्यवाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाला प्रामुख्याने त्यांची उपस्थिती लाभली असे आमचे सर्वांचे लाडके, लाखो युवकांचं प्रेरणास्थान की ज्यांनी एक समाजसेवा काय असते आणि युवकांना समाजसेवेत कसं वळवावं असं ज्यांनी नेहमी आमच्यासारख्या युवकांना एक चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम करतात असे तानाजीभाऊ जाधव हे प्रामुख्याने उपस्थित झाले. आमच्या समोर टायगर ग्रुपच्या अनेक भागातील पदाधिकारी ह्या भागामध्ये टायगर ग्रुपचं चांगलं काम करणारे राहुलदादा असतील, सदाभाई असतील, सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी सचिन भाऊंना युवा सेनेच्या वतीनं, आमचे युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या वतीनं देखील खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने आपण काम करावं, आपल्याला जे काय मनामध्ये इच्छा असतील त्या देखील लवकरच पूर्ण होतील अशी देखील इच्छा व्यक्त करतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देऊन आज अंकुरांचा देखील काही आम्हाला वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य मिळालं त्याबद्दल अंकुरांना देखील मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देऊन आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद भाऊ. आदरणीय तानाजी भाऊ यांनीही आपल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या, कारण खूप वेळ झालेला आहे. भाऊंच्या म्हणण्यानुसार बैलगाडीचा फायनल आपण घ्यायचा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं टायगर ग्रुपचे आदर्श पवार, आबा रुपनवर पाटील, प्रदीप जाधव, रणजित गायकवाड, उमेश ढोके पाटील, प्रसाद शेख रणवरे हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
बापू गाड्या लावून घ्या
आणि बसलेले उठा.
बापू गाड्या लावून घ्या.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरंच प्रेम बैलगाडी मालकांचं, चालकांचं आपलं मनस्वी सहर्ष स्वागत आहे.
ए बॅरिकेड घालणारी गाडी पळून आली, आपण पुढे जाताय, बॅरिकेड मागे वळून जरा. चला या मैदानात बसलेले चला या जरा साईडला या.
तुझ्या सुरू कर तुझ्या.
ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय हिंदुहृदय सम्राट केसरी सन
do not disturb टाक. आणि नाही होणार एवढं. अरे निकाल दाखवायला ऐक वाचाय, निकाल वाचायचा ऐकायला पण त्याच्यावर निकाल लाईव्ह करू वाचायन.
आणि त्यांच्यामध्ये लढत घ्या गाड्या लावून घ्या, गाड्या लावून घ्या, फायनलचे गाडी मालक गाड्या लावून घ्या. सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आणि पहिल्या पर्वातला पहिला फायनलचा मानकरी हिंदुहृदय सम्राट केसरी सन 2024 आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सचिन भैया चव्हाण निंबळक युवा सेना सदस्य जिल्हा सैनिक कल्याण सातारा अखिल भारतीय फलटण तालुका बैलगाडी संघटना यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या मैदानाचा फायनल.
त्याचबरोबर आजच्या मैदानाचे झेंडापंच धनावडे बापू कोरेगावकर, त्याचबरोबर त्यांना सहकार्य करण्यासाठी झेंडापंच म्हणून पृथ्वीराज चव्हाण, राजेंद्र शिंगोले, गजानन मधले यांचं देखील या ठिकाणी संयोजक आयोजक अखिल भारतीय फलटण तालुका बैलगाडी संघटना यांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत आहे. निकाली पंच असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांचं आयोजकांच्या वतीनं मनापासून स्वागत आहे.
भैया केशव घ्या सगळे बाहेर घ्या. पावसात जरा मैदान घ्या, घ्या सगळे बाहेर घ्या.
पलीकडले पलीकडले अलीकडले लक्षात घ्या. सुरक्षित ठिकाणाचा वापर करा आणि सुरक्षित जागेवर उभे राहून आनंद घ्या, कारण आनंद क्षणाचा आहे, जीवन एकदा आणि एकदा मिळालेल्या जीवनाचा आनंद घेत असताना सुरक्षित राहा.
अरे खुर्ची थांबलेली, अहो मागे सरा की.
ड्रोनवाले टेकअप करा.
टेक ऑफ करा आणि बॅटरी बघा, चार्जिंग केलं असेल आपण.
साथी गाडी मला गाड्या लावून घ्या, बापूंना सहकार्य करा आणि मावळत्या सूर्याच्या साक्षीने टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आदरणीय तानाजीभाऊ जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हिंदुहृदय सम्राट केसरी मैदानाचा फायनल फायनल सुटण्यासाठी सज्ज होतो, लक्ष द्या. ड्रोननं टेकअप केलं. लाखो प्रेक्षकांच्या नजरा फायनलसाठी सज्ज झाल्या.
अहो गावाली, अहो इथे पुढे थांबलेली, 4 वेळा तुम्हाला बाहेर जायला लावले तरी तुम्ही तिथेच थांबताय. हो काय माणूस आहे, मारलं तरी मागे सरांना.
भैया चला, भैयाचं ऐकायचंय.
त्यांनाच आसडानी मारा, काठीनी मारा, फोकानी मारा, दंडक्यानी मारा, कशाने सुद्धा मारा, तरी माणूस माणसात नाही. आपल्याला बोललेलं कळतंय, माग सर म्हणलं की मनानं माग सरा. आपल्या जीवाची काळजी आम्हाला आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय.
दादा या नाव मागे सांगून ऐकलं जात नाही, सांगणाऱ्यांचं चालू झालं, फक्त ऐकणारे ऐकत नाहीत. परंतु लक्षात घ्या, जे चांगलं आहे ते ऐका.
उद्योजक आदरणीय बुवासाहेब हुंबरे हे या ठिकाणी उपस्थित झालेत. हुंबरे साहेब, आपले हे मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आपणास विनंती असेल आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. फलटण तालुक्यातील एक यशस्वी उद्योजक आदरणीय बुवासाहेब हुंबरे यांचा सन्मान या ठिकाणी सचिन चव्हाण दादा यांच्या वतीनं होतोय. कारण खऱ्या अर्थानं फलटण तालुक्यातील मुरुम गावचं हे एक व्यक्तिमत्व आहे आणि यांनी पुणे फलटण, त्याचबरोबर पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित झाले.
सोमा सोमा या बाजूला एक आईस्क्रीमवाले पुढे आले, पलीकडे पेरूवाले पुढे आले.
ठिकाणी ओके, धन्यवाद.
व्यावसायिकांना सांगा गाड्या फायनलच्या सुटत आहेत. लाख मोलाची बैल आहेत आणि ही बैल सहजासहजी घडत नाहीत. तुमचा व्यवसाय व्हायचा, परंतु लक्षात घ्या, त्या मुख्य जनावरती अन्याय होणार आहे. ते पेरूवाले मागे घ्या, आईस्क्रीमवाले मागे व्हा, पलीकडले आईस्क्रीमवाले. हो दादा, तुम्ही सुरक्षित आहात.
आणि तुम्ही सुरक्षितच राहणार आहे. अहो गाडी साईडला घ्या, घ्या गाडी साईडला घ्या.
पुढच्या मैदानात फालुदा विकाय आपल्याला जायचंय.
जांभरे ते प्रेक्षक बाजूला घ्या. Rohit Chougale RC tiger group आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपलेही सहर्ष स्वागत आहे.
सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन आणि आयोजन नियोजनामध्ये सुंदर असं या ठिकाणी या मैदानाचा फायनल फेरा.
वळला फायनल वळला. 1ला शंकर आणि साव्या, 2ला सोन्या आणि रुस्तम, 3ला ठिणगे आणि शंकर, 4ला पोपटराव आणि चकमक, 5ला गुरु आणि कृष्णा, 6ला बटलर आणि सारंग आणि 7ला सर्जा आणि लक्षा.
आनंदा आनंदा.
त्याचबरोबर आजच्या मैदानासाठी अखिल भारतीय फलटण तालुका बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व बैलगाडी मालक असतील, तालुक्यातील जेवढा मोलाचं सहकार्य देता येईल जो तो आपल्या परीने या ठिकाणी 100% सहकार्य करत असतो. त्यांचं या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमी आहे.
अहो ते भैया गुंतवर या ठिकाणी प्रेक्षक सांगण्याचं काम करताय. प्रेक्षक आहे का की त्याचं वाईज का तुमच्या काळजीसाठी तो करतोय.
आणि या सर्वांवरती या ठिकाणी प्रत्येक मैदानामध्ये तन मन आणि धनाने काम करणारे फलटण तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष रोहित यादव सर त्यांच्या खांद्याला खांदा लावून सर्वच या ठिकाणी पदाधिकारी पूर्णपणे मैदानाचा फायनल होस तोपर्यंत थांबतात. त्यांचा सुद्धा कौतुक आहे. आणि भव्य आणि दिव्य असा हिंदू हृदय सम्राट केसरी मैदानाचा फायनलचा फेरा मुरडून सज्ज झाला.
नुसते थांबत नाहीत. 1:30 वाजले लॉट काढायला. 2 ते 3 मैदान मी या मैदानाचे लाईव्हचे साक्षीदार आहे. 1:30-2 वाजेपर्यंत पदाधिकारी मंडळी स्वतः हाताने लॉट लेतात.
आणि गाडी मालक साथीच्या साथी आसूड फोक अन्यथा टोच्याचा वापर जर केला तसं निदर्शनास आलं आपल्याला बक्षीस दिलं जाणार नाही. सुंदर असा भव्य आणि दिव्य असा हिंदू हृदय सम्राट केसरी आणि या मैदानाचा फायनलचा फेरा मुरडून सज्ज झाला. कोण ठरणार रोख रक्कम 1,11,111 विदाऊट GST. Final झाला की कुणाला मिळणार? सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या. सकाळपासून 51 फेरे गटाचे, 7 सेमी आणि फायनलचा फेरा.
56 फेरे
गटाचे 56 फेरे.
या हो मागे या. 1 नंबर आणि 8 नंबर तास या पाठीमागे या.
अहो सुट्टी मेकर थोडं तरी ऐका, लक्षात घ्या. तुम्ही पुढं पळून काय होणार नाही. आपली बैल पळणार आहेत, आपली तोंड बोलून आपण पुढं सरकून काय होत नाही. पळणार
गाड्या सुटल्या.
आणि लढत चालू झाली. हिंदू सम्राट सन 2024.
एक बाद झाला आणि सहा गाड्या पळतायत. सहा गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत चालवली.
कोण होतं 1,11,111चे मानकरी?
आणि पुन्हा एकदा इतिहास घडतोय की काय? नवीन चेहरा. आणि लक्षात घ्या, ज्यानं संगणमत केलं, ज्यानं चिठ्ठी उचलायला लावली, त्यानं इतिहास घडवला का काय?
संगनमत नाही झालं, चिठ्ठी उचलली.